नमस्कार. मुंबईच्या घाटकोपर पूर्वेतील पंतनगर येथे वॉर्ड क्रमांक एकशे एकतीस शिवसेना माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युतीच्या उमेदवार वृषालीताई विशाल चावक यांच्या जाहीर सभेला सन्माननीय आमदार भास्कर जाधव या ठिकाणी उपस्थित होते. तसेच शिवसेनेच्या उपनेत्या ज्योतिताई ठाकरे या ठिकाणी उपस्थित होत्या.
संकट आलं, कोविड सारखं संकट आलं. हेच देवेंद्र फडणवीस, हेच देवेंद्र फडणवीस त्यावेळेला मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये पैसे भारतीय जनता पार्टीच्या आमदार आणि खासदारांनी देऊ नका म्हणून यांनी फतवा काढला. काढला की नाही काढला? काढला. कोण महाराष्ट्रामध्ये राहतं? फक्त मराठी माणूस राहतो, तुम्ही राहत नाही. पण यांनी त्यावेळेला फतवा काढला की या कोविडच्या मुख्यमंत्री सहाय्यता फंडामध्ये एकही पैसा देऊ नका, तिकडे नरेंद्र मोदींना द्या. आठवा तो दिवस, इथून ट्रक भरून रेमडेसिवीरची इंजेक्शन त्यावेळेला गुजरातला चालली होती आणि पोलिसांनी पकडल्यानंतर रात्री दोन वाजता विरोधी पक्ष नेते म्हणून त्यावेळेला देवेंद्र फडणवीस आणि वरच्या सभागृहाचे विरोधी पक्ष नेते म्हणून प्रवीण दरेकर रात्री दोन वाजता पोलीस स्टेशनला गेले. कोणाकरता गेले? मराठी माणसाच्या मदतीकरता पैसे देऊ नका फंडातले किंवा तुमच्या पगारातले म्हणून सांगणारे लोक, आज त्यांना तुमचा पुळका आलाय काय? आज तुम्हाला पुळका आलाय. आणि म्हणून करतो घेतो मी. आणि म्हणून आज मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की अशा प्रकारचा भेदभाव आम्ही कधी केला नाही. तुम्ही भेदभाव करू नका. तुम्ही कोणीही असा, तुम्हाला उद्या वाचवायचं असेल तर फक्त शिवसेनाच वाचवू शकते, दुसरा कोण वाचवू शकत नाही. उद्या पश्चाताप करून काही फायदा होणार नाही. हे भाजपवाले तुम्हाला कधीच वाचवणार नाही. आणि आता भाजपवाले ही अटल बिहारी वाजपेयी, कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी साहेब देशाचे माजी पंतप्रधान, लालकृष्ण अडवाणी, विजयाराजे शिंदे, मुरली मनोहर जोशी, त्या ठिकाणी अरुण जेटली किंवा त्या युग आपल्या वसुं वसुंधरा राजे शिंदिया किंवा विजयराजे शिंदिया ही राहिलेली नाही. हे फक्त बोलण्याचं काम आहे. पहिल्यांदा लय नाकान कांदे सोलायचे. आमची पार्टी ना आमच्यासारखे सज्जन कोणी नाही, आमच्यासारखे ना सभ्य कोणी नाही, आम्हाला ना सत्तेचा अजिबात मोह नाही, आम्ही फक्त विचारला बांधील आहोत. अरे सत्तेकरता लाचार जर कुठली पार्टी असेल तर ती भारतीय जनता पार्टी.
नमस्कार, आपण आहोत मुंबईच्या घाटकोपरमध्ये. या ठिकाणी आपण पाहू शकता की ज्योतिताई ठाकरे उपस्थित आहेत.
मुळात या ठिकाणचा उमेदवार मराठी आहे किंवा कसं, तर त्याच्यापेक्षा मी असं म्हणेन की एकोणीसशे सहासष्टपासून ज्यावेळेला शिवसेनेची स्थापना झाली तेव्हापासून या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मुंबईसह महाराष्ट्राच्या आणि मराठी माणसाच्या अस्मितेचा जो प्रश्न होता, त्यांना जे डावललं जात होतं, त्यांचा आवाज कुठेतरी बुलंद झाला पाहिजे, हीच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची भूमिका होती आणि आजही ती आहे. आज आपण संपूर्ण मुंबईमधलं जे वातावरण पाहतोय तर ठाकरे ब्रँड अतिशय तेजाने संपूर्ण घराघरात पोहोचतोय आणि पुन्हा एकदा बऱ्याच वर्षांनी सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे हे एकत्र आहेत आणि या एकत्र असणाऱ्या जोडगोळीसाठी पाठबळ मिळतंय ते म्हणजे राष्ट्रवादी शरद चंद्रजी पवार ज्यांचे अध्यक्ष आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं. या ठिकाणी आज मी सकाळपासून घाटकोपरच्या सर्व प्रभागांमध्ये पोहोचले, तिकडचा आढावा घेतला आणि अतिशय सुंदर वातावरण या संपूर्ण आमच्या महाविकास आघाडीच्या माध्यमामधून आहे. कार्यकर्ता उत्स्फूर्त आहे, मतदार उत्स्फूर्त आहे आणि खरं तर गेले अनेक वर्ष मुंबई महानगरपालिकेची निवडणूक, इनफॅक्ट संपूर्ण राज्यातल्या निवडणुका ज्या खोळंबल्या होत्या त्यापैकी आता ही मुंबई महानगरपालिकेसह राज्यातल्या सगळ्या महानगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत आणि गेले अनेक वर्ष या ठिकाणचा जो मतदार आहे त्याला आपली कामं कुणाला सांगावी हा जो प्रश्न होता, किंबहुना एक दरी होती की कारण तो जास्त अचानकपणे प्रशासनापर्यंत पोहोचू शकत नव्हता. नगरसेवक हा दुवा आहे प्रशासन आणि सामान्य मतदारांमधला आणि त्यामुळे मला असं वाटतं की आज सर्वसामान्य मतदार सुद्धा या निवडणुकीच्या माध्यमातून त्याची जी स्वप्न आहेत, मग ती स्वप्न रस्त्यांची असेल, ती स्वप्न अतिशय आपल्या विजेसंदर्भातली असतील, ती पाण्यासंदर्भातली असतील, स्वच्छतेसंदर्भातली असतील, आरोग्यासंदर्भातली असतील. पंधरा वर्षाचा दुष्काळ जो या एकशे एकतीस प्रभागामध्ये आपण पाहतोय की फार पद्धतीनं जसा विकास व्हायला हवा तसा विकास झाला नाही आणि मग विकास करायचा आहे म्हणून स्वतः एका चांगल्या पक्षामध्ये असतानाही निवडणुकीच्या कारकिर्दीमध्ये दुसऱ्या पक्षामध्ये उडी घेणं, वेडूक उडी असं म्हणणार नाही मी, त्यापेक्षा ती छा छोट्या प्रकारची उडी होती, असं करून स्वतःची विकासाच्या नावाखाली राखरांगोळी करून घेणं हे सगळं एक एकशे एकतीस या प्रभागातल्या पंतनगरच्या सगळ्या लोकांनी पाहिलं, त्यांनी अनुभवलंय. ज्या लोकांनी पंधरा वर्ष त्यांच्यावर प्रेम केलं त्या लोकांच्या प्रेमाला सोडून दुसऱ्या ठिकाणी जाणं आणि ऐन मोक्यावर जाणं हे लोकांना पटलेलं नाही आहे. त्या मानाने आम्ही अतिशय चांगल्या अशा प्रकारच्या उमद्या नेतृत्व असलेले ॲडव्होकेट वृषाली चाळक यांना ही उमेदवारी दिली आणि या उमेदवारीमध्ये मनसे, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस आणि आपली शिवसेना हे तिन्ही पक्ष जोमाने काम करतात. मला खात्री आहे पंधरा जानेवारीला होणाऱ्या निवडणुकीमध्ये मतदान पत्रिकेवरती दोन क्रमांकाला असलेल्या आमच्या वृषाली चाळक यांचा चावक यांना आपल्याला सगळ्यांनाच म्हणजे जे आम्ही आव्हान केले.
ॲडव्होकेट वृषाली चावक या उभ्या आहेत या मतदारसंघामधून, त्यांना प्रचंड बहुमतांनी सर्वसामान्य जनता एक नवीन चेहरा, एक आश्वासक चेहरा, महाराष्ट्र हिताचा चेहरा, मुंबईच्या हिताचा चेहरा म्हणून मतदान केल्याशिवाय राहणार नाही याची मला खात्री आहे.
चावक मॅडम, काय सांगाल, घाटकोपरची परिस्थिती अशी आहे की महानगरपालिकेची शाळा बंद होत आहे होताना दिसत आहेत, याकरिता आपण काय कराल?
एकशे एकतीस प्रभागातील जी दोन नंबरची मराठी शाळा आहे त्याचा फार गंभीर विषय आजही आपण सगळे लोक इथे परिसरातले बघतो आहे. या एकशे एकतीस प्रभागामधील जे एस आर एचे रखडलेले प्रोजेक्ट आहेत, ज्या झोपडपट्ट्या पुनर्वसनाचे जे प्रलंबित चाललेले प्रकरण आहेत ते आपल्याला एकमार्गी लावून नव्याने विकास करायचा आहे. कुणी काय केलं याचे टीका याला टीका करण्यापेक्षा आपल्याला पुढे काय करायचं आहे हे गांभीर्याने बघणे फार गरजेचे आहे.